इयत्ता दहावी नमस्ते. आज आपल्याला प्रश्नसंग्रह 1 मधील आठवं गणित पाहायचं आहे बाळांनो. आठवं गणित हे 3 मार्कासाठी विचारलं जातं, त्यामुळं ते अतिशय महत्वाचं आहे. दोन गणित आहेत 8 आणि 9, हे दोन्ही गणित 2018 पासून 2 वेळा विचारली गेलेली आहेत. चला मग पाहूया आपण काय गणित दिलेलं आहे. तर आकृतीमध्ये रेख PA, रेख QB, रेख RC व रेख SD हे AD ला लंब आहे असं सांगितलेलं आहे. AB बरोबर 60 दिलेला आहे, BC बरोबर 70 दिलेला आहे, CD बरोबर 80 दिलेला आहे. पूर्ण PS ची लांबी 280 दिली आहे, तर PQ, QR, RS यांची लांबी ठरवा. आकृती काढल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही बाळांनो. आधी आकृती काढून घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय सांगितलेलं आहे ते. बघा काय दिलेलं आहे आकृतीमध्ये. इथे ना A B C D आहे, इथं P Q R S आहे. या पूर्ण PS ची लांबी आपल्याला त्यांनी दिलेली आहे. या PS ची लांबी किती दिलेली आहे? 280. पूर्ण PS ची लांबी किती दिलेली आहे? 280. तर AB बरोबर 60, इथं 60, इथं 70 आणि इथं 80 दिलेला आहे. तर आपल्याला PQ, QR आणि RS यांच्या किमती काढायला सांगितलेल्या आहेत. आता बघा हे एकमेकाला परपेंडिक्युलर दिले, विशेष म्हणजे इथं 90 90 90 अंश दिलेला आहे. बघा आपण हे शिकलेलं आहे, तीन समांतर रेषा आहेत आणि त्यांच्या दोन छेदिका आहेत. मांडतो कसा रेशो की हा भाग छेद हा भाग, म्हणजे या हा भाग आणि हा भाग समान लांबीचे असतात, एकास एक प्रमाण होतं. समजा इथं नाव AB आहे आणि इथं CD आहे, तर हे आपण AB छेद CD असं लिहिलं तर एकास एक प्रमाण येईल. हे असं लिहिलं तरी सुद्धा चालतं, परंतु गणित सोडवताना आपण काय करतो, AB छेद त्याच्या खालचा भाग कारण हा वेगळा असतो, हा छेद हा. मग कोणत्याही पद्धतीने लिहिलं तरी चालतं स्पर्शिका छेदिका गुणधर्मानुसार. बघा मग आता याचाच वापर करूया स्पर्शिका छेदिका गुणधर्माचा आणि हे गणित सोडवूया. काय करायचं बघा, जे दिलंय ते SD लंब एडी, RC लंब एडी, त्यानंतर QB लंब एडी, PA लंब एडी असं दिलेलं आहे आपल्याला. म्हणजे दिलेलं आहे ना ते मांडणं फार गरजेचं आहे. चला तर मग काय लिहायचं, रेख रेख SD लंब रेख एडी, त्यानंतर रेख RC लंब रेख एडी, त्यानंतर रेख QB लंब रेख एडी, त्यानंतर काय दिलेलं आहे रेख PA लंब रेख एडी असं दिलेलं आहे. मग आता कसं सोडवायचं बघा, याच्या पुढचं काय करावं लागेल आपल्याला. मी आता सांगितलं हे आणि हे एकाच प्रमाणात असतं. मग स्पर्शिका छेदिका गुणधर्मानुसार सोडवलं, स्पर्शिका छेदिका, स्पर्शिका छेदिका गुणधर्मानुसार, स्पर्शिका छेदिका गुणधर्मानुसार हे गणित सोडवलं तर कसं मांडता येईल आपल्याला, AB छेद PQ असं लिहू शकतो आपण. याच्या पूर्वी काय करूया की पूर्ण एडी ची लांबी काढून घेऊया, नंतर स्पर्शिका छेदिका गुणधर्म वापरूया. एडी ची लांबी कशी काढणार आपण, एडी बरोबर AB अधिक BC अधिक CD. AB किती आहे 60, हा 70, हा 80. बघा हे 30 एक्स्ट्रा आहेत, 6 1 7 12 7 18 180 झाले, प्लस 30, 8 आणि 3 11, 210 आले का 210. एडी बरोबर किती आले 210. एडी बरोबर 210 आले. PS बरोबर किती दिलेला आहे त्यांनी, PS बरोबर 280 दिलेला आहे. तर आता याच्या बाजू मांडून घ्याव्या लागणार, कोणती काढायची आहे PQ, म्हणून PQ छेद AB करूया. PQ छेद AB बरोबर QR छेद QR छेद काय करूया BC बरोबर, इकडं RS छेद CD बरोबर ही पूर्ण बाजूंचं समान भागात विभाजन येतं, म्हणून काय करूया, हे PQ म्हणजे RS येणार, इथं छेद काय येणार, इथं AD. मग बघा PQ ची लांबी किती दिलेली आहे त्यांनी काढायची आहे. AB ची लांबी किती दिलेली आहे 60, QR ची लांबी किती दिलेली आहे काढायची आहे. BC ची लांबी किती दिलेली आहे 70, RS काढायचं आहे. CD किती दिलेली आहे 80, RS किती दिलेली आहे 280, AD किती दिलेली आहे आपण काढून घेतलेली आहे 210, 0 ला 0 गेलं, 7 1 7, 7 3 21, 7 चौक 28. अशा प्रकारे याचं गुणोत्तर आलं. हे गुणोत्तर काय करूया, प्रत्येक गुणोत्तराबरोबर मांडूया म्हणजे सोपं जाईल. काय करायचं बघा, PQ छेद 60, PQ छेद 60 बरोबर काय करूया 4 छेद 3. मग तिरकस गुणाकार करूया, 3 गुणिले PQ बरोबर 4 गुणिले 60, म्हणून PQ बरोबर 4 गुणिले 60 छेद 3, 3 1 3, 3 2 6, किती आले 20. मग PQ बरोबर किती येईल, 4 दुनी 8, 80 आलं PQ बरोबर. त्यानंतर काय काढायचंय आपल्याला QR, कसं येणार QR छेद BC, BC चं माप किती दिलेलं आहे 70 बरोबर 4 छेद 3, म्हणजे तिरकस गुणाकार करायचा, 3 QR गुणिले 70, 70 गुणिले 4, म्हणून QR बरोबर 70 गुणिले 4 छेद 3. भाग जातोय का नाही, म्हणून QR बरोबर 7 चौक 28 छेद म्हणजे 280 छेद 3 आलं. हे QR चं माप. त्यानंतर कशाचं काढायचं RS, RS छेद काय येणार CD बरोबर 4 छेद 3, सगळ्यांची गुणोत्तर समान आहे. RS चं माप काढायचं आहे, CD चं माप दिलेलं आहे आपल्याला किती 80, म्हणून तिरकस गुणाकार 3 गुणिले RS बरोबर 80 गुणिले 4, म्हणून RS बरोबर 80 गुणिले 4 छेद 3. भाग जातोय का? भाग जात नाही. 8 त्रिक 24, RS बरोबर 32 येते, 32 सॉरी, 8 चौक 32 छेद 3, याला भाग जात नाही. हे एवढी किंमत आली. QR ची 280 छेद 3, RS ची किंमत 320 छेद 3 आणि PQ ची किंमत किती आहे? 80 आली. याप्रमाणे हे 3 मार्काचं गणित सोडवून झालेलं आहे बाळांनो. चला तर मग पुढचं गणित आपल्याला काय दिलेलं आहे ते पाहूया. पुढचं गणित सुद्धा 3 मार्कासाठी विचारलं जातं. हे गणित एकदा पडून गेलेलं आहे. बघा काय सांगितलेलं आहे, त्रिकोण PQR. इथं त्रिकोण काढणं फार गरजेचं आहे, कारण त्रिकोण मध्ये सांगितलेलं आहे, जसं वाचल तसं काढून घेऊया. त्रिकोण PQR, हा त्रिकोण काय काढला? PQR, PQR. त्रिकोण PQR मध्ये रेख PM ही मध्यगा आहे, ही PM काढली, काय झाली? मध्यगा, म्हणजे समान भाग करते. QM बरोबर MR होते. त्यानंतर काय सांगितलंय, कोन PMR म्हणजेच कोन PMR व कोन PMQ यांचे कोन दुभाजक, यांचे कोन दुभाजक आहे. बाजू PQ ला आणि बाजू PR ला काय करतात? छेदतात. कुठे कुठे छेदतात? इथं X आणि इथं Y मध्ये. काय काढून घ्यायचं इथं? आकृती अशी. तर काय सिद्ध करायचंय? हे समान भाग, हे समान भाग झाले. तर काय सिद्ध करायचंय आपल्याला? XY की XY समांतर QR, XY समांतर QR हे सिद्ध करायला सांगितलेलं आहे बाळांनो. बघा मग काय करायचं आपण याच्यामध्ये, कोन दुभाजक दिलेला आहे त्यामुळे कोन दुभाजकाचंच प्रमेय वापरायचं, जास्त विचार करत बसायचं नाही. काय करायचं, दोन त्रिकोणाचा स्वतंत्र विचार करायचा. कोन PMQ, त्रिकोण PQR मध्ये म्हटलं पाहिजे PM हे काय आहे? दुभाजक. सांगितलंय ना, त्रिकोण PQ सरळ सांगितलंय, त्रिकोण PQR मध्ये रेख PM ही मध्यगा आहे, सॉरी त्रिकोण PQR मध्ये रेख PM ही मध्यगा.
सांगितलेलं आहे ना आपल्याला मध्यगा आहे म्हणून. मध्यगा आहे म्हटल्यानंतर QM आणि MR यांचं काय झालं? समान माप. QM दोन भागात समान भागात विभागली गेली. याला काय दिल्या? एक आकडा. आता काय करायचं? कोन PMQ चा MX हा काय आहे? कोन दुभाजक. त्याप्रमाणे घेऊया. रेख XM हा कोन PMQ चा दुभाजक, सॉरी कोन दुभाजक. मग कोन दुभाजक आहे म्हटल्यानंतर काय करावं लागणार? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार म्हणून काय लिहावं लागणार? PM छेद MQ, PM छेद MQ बरोबर PX छेद XQ, PX छेद XQ. का म्हटलं आपण? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार हे अशी मांडणी केलेली आहे. आकडा किती दिले इथं? 1, सॉरी 2. आता बघा कोन PMR चा MX म्हणून रेख MX, रेख MX, sorry MY हा कोन PMR चा काय आहे? कोन दुभाजक. म्हणून काय येणार आता? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार PM छेद MR, PM छेद MR बरोबर PY छेद YR. हे असं का लिहिलं? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार. कितवा आकडा झाला हा? तिसरा. कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार. मग बघा आता इथं एक आकडा काय आहे? QM आणि MR हे समान मापाचे आहेत, म्हणजेच इथे MQ काय आणि MR काय समान मापाचे आहेत, म्हणजे इथे MR ऐवजी MQ लिहूया. म्हणून PM छेद MQ बरोबर PY छेद YR. किती किती वरून लिहिलं? 1 व 3 वरून, 1 व 3 वरून. आणि याला दिव्या चौथा आकडा.
मग बघा आता या दोन बाजूंचा विचार करता विधान 2 आणि 3 इकडच्या बाजू समान आहेत का नाही? म्हणजे इकडच्या बाजू समान असणार, म्हणजेच काय असणार आहे? म्हणून PX छेद XQ बरोबर PY छेद YR. किती किती वरून लिहिलं आपण हे? 2 व 4 वरून, 2 व 4 वरून. याचा अर्थ बघा इथं PX छेद XQ आणि PY छेद YR आहे. याचाच अर्थ हे काय आहे? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार याची मांडणी आहे बाळांनो. PX छेद XQ, PY छेद YR. व्यत्यास काय सांगतो मग? तर या दोन रेषा एकमेकांना काय असतील? समांतर असतील. म्हणून काय म्हणायचं? म्हणून XY XY समांतर QR प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार XY समांतर काय आलं? QR. आहे ना सोपं बाळांनो? मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे अभ्यास करा. Thank you बाळांनो.